आज माझं आगमन झालं. मी मंडपात सजून उभा आहे. पण माझा मूर्तिकार मात्र थोडा उदास आहे. गेल्या महिन्याभरापासून त्याच्या फडात सतत हालचाल सुरू होती. माती, रंग, सजावट, प्रत्येक गोष्टीत त्याने आपलं मन ओतलं. सगळं परिपूर्ण व्हावं म्हणून तो पुन्हा पुन्हा माझ्याकडे बघायचा. कधी अलगद स्पर्श करून तपासायचा आणि शांतपणे स्वतःशीच बोलायचा. कधी उपाशीपोटी काम केलं, कधी रात्रभर जगून माझ्या रूपाला आकार दिला. आणि मी हे सगळं शांतपणे अनुभवत होतो. आज जेव्हा मंडळाचे कार्यकर्ते मला घेऊन गेले, त्याने जय गणेशा म्हणत निरोप दिला. मागे वळून पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. कारण त्याने मला फक्त मातीपासून नाही, तर आपल्या भावना आणि भक्तीनेही घडवलं होतं. त्याच्या मनात अजूनही प्रश्न असतील, सगळं नीट झालं का? सजावटीत काही कमी राहिली नसेल ना? पण मी तुला सोडून गेलो नाहीये. दरवर्षी मी पुन्हा तुझ्याच हातातून जन्म घेतो. तुझ्या मेहनतीतून, तुझ्या कलेतून, तुझ्या प्रार्थनेतून. तुझ्या डोळ्यातून गाळलेलं ते अश्रूचं पाणी, तेच माझ्यासाठी सर्वात मौल्यवान प्रसाद आहे. आणि त्याचं फळ मी तुला नक्कीच देईन.